चालू आहे बघा मसाला भरायला. मसाला भाजून घेतला बघा. ही लवंगा जिरं काय भाजत नाही ते. ही बघा मसाला भराय चालू आहे. कांदा टाकलाय बाहेर शिजायला. तर म्हणजे ही मसाला भरून घेऊया आपण, कारण सादळत नाही तोपर्यंत. आणि एकदा सादळले की कुटत नाही, मग ती बिचारी माया नावाने वराटती. म्हणून म्हणलं जरा लगेच भरावं. दालचिनी पोरं बघा लय भारी खाते ती. मोनाला बापूला तर लय आवडतं. ह्यांनी गेलं बघा मसराकडे. मोनाने धरलाय कॅमेरा आपल्या. अशी लवंगाई काय दालचिनी मोडत नाही त्या. तुकडं करून नेलं म्हणजे कॅरी बॅग फाटत नाही हो. दुसरं काय, परत पिशवीत न्यायचं असते आधीच. लसूण सोलून ठेवला बघा पिशवीत भरायला. म्हणलं आता हे करा, कांदा भाजतोय तोवर आपण मसाला भरून घेऊया, आहे का नाही? राहिलं म्हणजे तसंच राहतं. बघा हे कॅरी बॅग आहे बघा, ह्या कॅरी बॅगेत भरते बघा. हळकुंड कसलं भाजून केवढं मोठं झालंय. हळकुंड तर एवढंच होतं, पण एवढं भाजून झालंय. ह्याला भाजायला भारी लागतंय बघा. सगळे आपल्या मसाल्यात भरला म्हणजे का नाही बरं आहे. नाही भरणा तर तसंच राहतंय. परत कावा भरत बसू त्याला म्हणलं. परत ह्यांनी आले की झालं का उरक चल लवकर म्हणल्यावर मग काय करायचं सांगा. दुधं काढायचं असतं ती मसरा ती. म्हणलं आधी भरूनच घ्या बाबा. उरतंय बघा. चांगला मसाला भरला नीटनेटका भाजल्यावर मिरचट लागत नाही. नाही भाजना तर लय मिरचाट झार लागतं. बघा चांगला मसाला खमंग वास येऊस तर भाजायचा असतो. मेथ्या तर का नाही वास आल्या लय भारी वाटतं. आणि मी मसाला भाजलेला का नाही वास आमची जनावर लागतो तिकडं जातो बघा. आमची चुलत जाऊ मला म्हणते, अगं तू मसाला भाजत होती का? तर म्हणलं होय होय भाजला. अगं वास हिथं आलता मला, मला वाटत होतं मीच येऊन तुला मसाला करू लागा म्हणजे वास घेत बसा. वास लय भारी येतोय बघ करायच्या आधीच मसाल्याला म्हणते. काय करायचं मना नीट धर, हात का दवती आज.
मोहना बी आमची लई इडी आहे बघा, काय करायचं. गप की. चालू आहे बघा मसाला भरायला असा. त्यांनी आता कवा येते ते कवा नाही तर यांची वाट बघायची आहे बघा. काय करायचं, यांची वाट बघत बसावं लागतं. मोना नीट कॅमेरा धर, असं ना असं कर नको निसती.
मला डांची खायची होती, डांची.
दम देते मग, नीट धर कॅमेरा, नाही सबक लावेल बघ.
बर बर.
हा
दे दे.
देते दाम.
थोडी थोडी.
दुसरी डब्यातली देते, ह्यातली नको. मसाल्यातली दालचिन आत्या आमच्या काय म्हणायच्या, खोबरं हे काय खाल्लं का नाही चांगली चटणी होत नाही, म्हणून काय सकट खायचा नसतो मसाला भाजताना. बघा बापू बाहेर खेळतोय का?
हा.
बाहेर. तुमचं झाला का नाही स्वयंपाक सांगा. आता माझा मसाला भाजत कांदा भाजत आलाय बघा. आता करायचा दोन तीन भाकरी, कशाच तर खळबूट आणि जायचं मसाला कुटायला. चहा पाणी प्याला का नाही सांगा मला. आम्ही काय चहा पित नाही बघा. चहा लय पिऊ वाटतो, त्याला कुठं चुलीवर बघूला काळं करू, त्यात साखर घालू, त्यात चहा पावडर घालू, त्यापेक्षा न पेलेलं परवडत नाही. पोरासनी मग दुधात साखर टाकायची आणि हलवून द्यायची, मग पोरं पेते बघा घाटा घाटात एक एक वाटी, मग बरं आहे बघा त्यांचं. नाही लय अवघड आहे, काय करायचं सांगा. हे झाला बघा मसाला भरून आपला. घर झाडायचा या राडा तर मुलूभर पडला या, काय करायचं. मसाला करायचं म्हणलं की राडाच पडतोय बघा. दोनच किलो चटणी राहिली या, त्यामुळं म्हणलं आज करूनच घ्यावा. आल्या ऑर्डरी चटणी मग कुठनंही करायची हे का नाही. रविवारची काय ऑर्डर उद्या जात नाही, उद्या बी एखादा करावं म्हणते मसाला. ऊन पडलं तर खरं आहे, नाही ऊन पडणार तर काय करायचं. पाऊस आल्यावर काहीच नाही. तरी आज बघा लय ऊन पडले कडक, नुसतं डोळं गरगरत होतं माझं. तरी साडेतीन वाजता चार वाजता पे पिठू घातली चुलप्या, जनावर सोडून दिली, परत चूल पेटाय घातली बघा. मग तेव्हा झाला स्वयंपाक. स्वयंपाक करायचा. ये बापू या ये.
बाप्पाकडे आले नको.
बापू आला बघा फिरतच. बापू हगलाय भारी आमचा. ये एक दोन म्हणतो का अजून? आज नाही काय म्हणत. ये दूध प्यायचंय का? हम्म नाही प्यायचंय. दम देते.
मला पण प्यायचं आहे.
अ आणि असं म्हण की येत नाही माझ्या माग म्हण.
येत नाही. एक दोन
एक दोन सारखं म्हणते ते का सांगा बरं.
उजला उजला शंभर.
हा काय शंभर पण म्हणत होतो बरं म्हण मग.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणतीस तीस एकोणीस वीस एकतीस बत्तीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस अडतीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस
एकोणवीस, एकवीस, सदोतीस, अडतीस,
एकेचाळीस.
एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
चाळीस.
अठ्ठेचाळीस,
अठ्ठेचाळीस
एकोणपन्नास,
एकोणपन्नास पन्नास एकावन्न
एकावन्न, बावन्न,
बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न
छप्पन, सत्तावन्न. ही हाय बघा बापू. बापू बापू तू आज भारी वाटलं तुला. शाळा बरी का घरी बरे? शाळा बरी का?
साला साला साला
शाळा बरं. घरी राहायचं म्हणलं की पोरगं लय रडतं बघा. बापू तू शाळा शिकायला आहे का?
होय.
शाळा शिकून काय व्हायचंय?
पोलीस.
पोलीस व्हायचंय,
नाही, डॉक्टर.
डॉक्टर व्हायचंय.
पुन्हा पोलीस म्हणला, डॉक्टर म्हणतो आता.
<laughs>
गाडी.
बापू हुशार का मोना हुशार ही कमेंट मध्ये नक्की सांगा. तर आपला मसाला ऑर्डर नक्कीच करा. तर आपला नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक. ह्या नंबरवर तुम्ही जाऊन व्हॉट्सअपला तुमचं गाव, नाव, पत्ता पाठवा आणि हाच फोनपे, गुगल पे ह्याच्यावर पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका.